राज्यस्तरीय बॅडमिंटन स्पर्धेची अटीतटीच्या सामन्यांनी सांगता. आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनानं खेळाडूंना साध्या पद्धतीनं बक्षिसे प्रदान. वाडिया पार्क बॅडमिंटन हॉलमध्ये माजी आमदार स्वर्गीय अरुणकाका जगताप यांच्या स्मरणार्थ सुरू असलेल्या बॅटलडोअर स्पोर्ट्स अकॅडमी आयोजित युनिक सनराईज महाराष्ट्र सब ज्युनियर राज्यस्तरीय बॅडमिंटन स्पर्धेची सांगता शुक्रवारी सायंकाळी झाली. शुक्रवारी सकाळी उपांत्य फेरी व दुपारनंतर अंतिम सामने झाले. उपांत्य अंतिम फेरीतील सामने शेवटपर्यंत अत्यंत अटीतटीचे झाले. स्पर्धेची उपांत्य फेरी सुरू असतानाच आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनाची वार्ता संयोजकांना समजली. त्यामुळे काही वेळ सामने थांबवून सर्व खेळाडूंसह प्रशिक्षक, पंच, पालक यांनी स्वर्गीय कर्डिले यांना श्रद्धांजली वाहिली. तसेच स्पर्धेचा पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम समारंभ रद्द करून खेळाडूंना साध्या पद्धतीनं बक्षिसे प्रदान करण्यात आली. स्पर्धेच्या अंतिम सामन्यामध्ये अहिल्यानगरच्या विधी सैनी हिने नागपूरच्या वैष्णवी मांगलेकर हिच्यावर सरळ सेटमध्ये विजय मिळवला. तसेच ओजस जोशी पुणे व तन्वी घारापूरकर ठाणे, गाथा सूर्यवंशी रायगड, सयाजी शेलार पुणे व उदयन देशमुख छत्रपती संभाजीनगर, अवधूत कदम पुणे, ख्याती खत्रे पुणे व विधी सैनी नगर, गाथा सूर्यवंशी रायगड व प्रांजल शिंदे पालघर, उदयन देशमुख संभाजीनगर व श्रावणी सुरवसे पुणे यांनी अजिंक्यपद पटकावलं. सर्व विजेत्या खेळाडूंना जिल्हा बॅडमिंटन असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अशोक कोठारी, उपाध्यक्ष नरेंद्र फिरोदिया व स्पर्धा संयोजक मिलिंद कुलकर्णी व प्रमुख पंच विश्वास देसवंडीकर यांच्या हस्ते करंडक, प्रशस्तीपत्रक व रोख पारितोषिके देण्यात आली. यावेळी स्पर्धेचे सहाय्यक सरपंच पर्वत कुंभार, बॅडमिंटन असोसिएशनचे खजिनदार राहुल मोटे, सदस्य भूषण अनभुले, मल्हार कुलकर्णी, विखे पाटील फाउंडेशनचे डॉक्टर ब्रिजेश व युनिक सनराईज कंपनीचे बालकिसन चौधरी आदी उपस्थित होते. ॲडव्होकेट अशोक कोठारी म्हणाले की नगरमध्ये झालेल्या या राज्यस्तरीय स्पर्धेमुळे चांगले वातावरण निर्माण झालंय. या स्पर्धेत राज्यातून सुमारे एकवीसशे खेळाडू सामील झाले होते. उत्कृष्ट नियोजनामुळे ही स्पर्धा यशस्वी झाली आहे. मिलिंद कुलकर्णी यांना या यशाचं श्रेय जातं असं सांगून स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांना त्यांनी श्रद्धांजली वाहिली. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
अहमदनगर जिल्हा बॅडमिंटन असोसिएशन आणि अरुण काका जगताप ट्रस्ट यांच्या संयुक्त उद्यमानं संयुक्त याच्यातून ही टुर्नामेंट, राज्यस्तरीय टुर्नामेंट आयोजित केलेली आहे. तेरा तारखेपासून आज सतरा तारखेपर्यंत जवळजवळ एकवीसशे एंट्रीज या ठिकाणी मॅचेसच्या आलेल्या होत्या आणि सांगायला मोठा आनंद होतो की या संपूर्ण टुर्नामेंटच्या वेळेमध्ये अतिशय नीटनेटकं आयोजन, नियोजन, खेळाडूंची व्यवस्था, कोर्टची मॅनेजमेंट या सगळ्या गोष्टी अतिशय चांगल्या पद्धतीनं केल्या. कोणतीही मॅच साडेआठ नंतर लांबलेली नाही. एवढ्या मोठ्या प्रचंड संख्येनं आलेल्या खेळाडूंनी या नियोजनाविषयी खरोखरच चांगले उद्गार काढलेले आहेत. आणि या कार्यक्रमासाठी आम्हाला महाराष्ट्र बॅडमिंटन असोसिएशन यांनी अतिशय चांगलं सहकार्य केलेलं होतं. आर्थिक बाजू ही जगताप ट्रस्टनं स्वीकारलेली होती. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि दुःखाची गोष्ट म्हणजे आज नेमका आज बक्षीस समारंभ असतानाच आपल्या नगर राहुरी मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं सकाळी दुःखद निधन झालं. आता स्टेट लेवलच्या कॉम्पिटिशन्स आहेत, महाराष्ट्रातून सर्व प्लेयर्स आलेले आहेत, त्यामुळं आम्हाला ही स्पर्धा शेवटापर्यंत नेणं आवश्यक होतं. परंतु अतिशय साधेपणानं आम्ही हा कार्यक्रम जो आहे बक्षीस समारंभाचा आणि मुला सर्व खेळाडूंना जे काही मानधन द्यायचं त्याबाबतचे अतिशय साधेपणानं केलेलं आहे. सर्व प्लेयर्सने सकाळी दोन मिनिटं उभा राहून शिवाजीरावांच्या हुतात्म्यास तिथं शांती लाभो म्हणून प्रार्थना केली होती. दोन मिनिटं उभाही राहिलेले होते. मी अहमदनगर बॅडमिंटन असोसिएशनच्या वतीनं मी शिवाजीराव कर्डिले यांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो. आणि हा जो कार्यक्रम आयोजित केला हे टीमवर्क होतं आणि ह्या टीमवर्कमध्ये सगळ्यात मोलाची जर कामगिरी कोणी केली असेल तर आमचे सेक्रेटरी श्री मिलिंद कुलकर्णी यांचं सहकार्य फार मोठं होतं. त्याचबरोबर देसवंडीकर जे पॅनल अंपायरचे पॅनल प्रमुख होते त्यांनी सुद्धा अतिशय आखीव रेखीव सर्व अंपायरची नेमणुका करून सगळ्या गोष्टी व्यवस्थित केलेल्या होत्या. आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या सहकार्यामुळं ही स्पर्धा आम्ही चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आयोजित केलेली आहे. नगरकरांना एक वेग आगळं वेगळं वैविध्यपूर्ण खेळ पाहायला मिळालेले आहेत आणि त्याबद्दल मी खरोखर असोसिएशनच्या वतीनं सर्व खेळाडूंचे, सर्व मॅनेजरचे, सर्व टीमचे, या प्रेक्षकांचे आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचे आभार मानून या ठिकाणी मी थांबतो.
मी विश्वास देसवंडीकर मी विश्वास देसवंडीकर या टुर्नामेंटचा प्रमुख पंच, महाराष्ट्र बॅडमिंटन असोसिएशनच्या टेक्निकल ऑफिशियल्स कमिटीचा चेअरमन. आता या इथे जी स्पर्धा झाली ती इथे पंधरा आणि सतरा वर्ष वयोगटातील झाली. त्याच्यामध्ये आंतर जिल्हा अशी पण स्पर्धा झाली. त्याच्यामध्ये आंतरजिल्ह्यामध्ये एकंदरीत सव्वीस संघ वेगवेगळ्या याच्यात भाग घेतला. आंतर जिल्हा स्पर्धा पहिले दोन दिवस झाली, त्याच्यानंतर ओपन म्हणतात त्या पद्धतीने ही टुर्नामेंट झाली. त्याच्यामध्ये एकंदरीत सहाशे बहात्तर एंट्री झाल्या होत्या. त्याच्यामध्ये सहाशे बासष्ट टोटल मॅचेस खेळल्या गेल्या. ही जी टुर्नामेंट झाली ही काका ट्रस्ट आणि बॅटलडोर अकॅडमी यांच्या सौजन्याने मारा अहमदनगर सॉरी अहिल्यानगर असोसिएशनच्या अंडर आणि महाराष्ट्र बॅडमिंटन असोसिएशनच्या खाली घेण्यात आलेली होती. ही टोटल टुर्नामेंट पाच दिवस चालली, पाच सहा दिवस. अकरा तार बारा तारखेला सुरू झाली, आज सतरा तारखेला एकंदरीत त्याच्या पूर्ण अंतिम फेरीतले सामने खेळले जात आहेत. आता याच्यामध्ये हे जे बॅटलडोर आणि अहमद अहमदनगर असोसिएशनचे सगळे पदाधिकारी, विशेषतः मिलिंद कुलकर्णी हे सेक्रेटरी, त्यांचे त्यांचे सहकारी मल्हार कुलकर्णी आणि त्यांची टीम यांनी ही टुर्नामेंट यशस्वी होण्यासाठी खूप कष्ट घेतले, मेहनत घेतले. त्याचं त्यांना यावेळेला फळ असं मिळालं की सर्व खेळाडू, सर्व व्यवस्थापक, सर्व पंचमंडळी आणि या इथे आता अंपायरची एक परीक्षा पण घेण्यात आली, ते सर्व परीक्षार्थी अत्यंत खुश होते. त्यांनी केलेली व्यवस्था, खेळाचं मैदान, त्याच्यासाठी असलेलं लाइटिंग हे गेले दोन तीन वर्षापासून खूप सुधारणा झाली. खेळाची जी कंडिशन्स असतात त्याच्यामध्ये सुधारणा झाली, त्यामुळे सर्व खेळाडू अत्यंत खुश होते. त्यांना सकाळ संध्याकाळ सरावासाठी आपण वेळ देत होतो. सर्व सामने सकाळी साडेआठ ते रात्री आठ पर्यंत संपत होते, त्यामुळे त्यांना पुरेशी विश्रांती मिळत होती. आणि अशा रीतीने सर्व खेळाडू आणि पालक यांनी या आयोजनाबद्दल सर्वांचं कौतुक केलं. धन्यवाद.